पगार कापल्याच्या रागातून मालकाला धडा शिकवण्याचा प्रयत्न. हिंजवडी बस कांड, तो अपघात नव्हे, कट होता. चालकाचा भयानक कट, जाणीवपूर्वक बस पेटवली, 4 कामगार होरपळून ठार. दुर्दैवी घटना. पगार कापल्याच्या रागातून मालकाला धडा शिकवण्याचा प्रयत्न. आग लावण्यासाठी केमिकल आणि चिंध्याचा वापर. नेमकं काय घडलं पाहण्याआधी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला जाणून घेऊया. हिंजवडी येथे बस जळून 4 कामगार यांचा दुर्दैवी मृत्यू. चालक जनार्दन हंबर्डीकर यांनी जाणीवपूर्वक बस पेटवल्याचा खुलासा. पगार कपातीच्या रागातून मालकाला धडा शिकवण्यासाठी कट रचला. आदल्या दिवशीच केमिकल आणि चिंध्या गाडीत ठेवल्या होत्या. हिंजवडी जवळ आल्यानंतर काडीपेटीने आग लावली आणि मोठा स्फोट झाला. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी तपासात उघड केलेला कट. आरोपींनी गुन्ह्याची कबुली केली. आता कठोर कारवाई होणार. ही घटना कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण करणार होते. असं गुन्हेगारी कृत्य थांबवण्यासाठी प्रशासनाने काय उपाययोजना कराव्यात? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.